पप्पा, मी काय आणलाय ओळखा बरं.
काय रे माऊली? तू आता तू काय आणलंय?
हा.
मामाकडे गेला होता ना तू?
हा, ओळखाल ना काय आणलंय?
तुला आहे ना मामाने तुला काहीतरी शर्ट दिला असल, नाही तर पॅन्ट दिली असल.
शर्ट पॅन्ट नाही दिली, ओळखा ना दुसरं काय आणलंय.
तुला एखादा मोबाईल दिला असल.
मोबाईल नाही.
नाही? मग अं, तुला एखादा गेम दिला असेल, एखादा खेळायचा गेम?
नाही.
नाही?
नाही.
काय लपवलंय दाखव मला. अरे बापरे, हे तर बबल गन आहे माऊ.
हा, चला पाहू त्याच्यातलं काय.
मामाने दिली का तुला?
हा.
अरे वा, ये इकडे ये.
खोला बरं त्याला.
त्याचं आपण अनबॉक्सिंगच करू आता. एवढी भारी गन आहे, त्याच्यात एवढे फुगे आहेत पाय ना केवढ्याची बत अरे त्याच्यामध्ये बत्तीस होल आहे माऊली, त्याच्यावर लिहिले पाय, बत्तीस होल आहे, बत्तीस होलामधून ते फुगे आहेत ह्या.
आबा, इकडे बघा. हा, माहिती मला.
आता कुठून खोलायचा हा?
इकडे पहा ना बाप्पा, तिकडे टेप काढा ना त्याचा.
हे तर ऑनलाईन बोलवेल दिसतंय अमेझॉन वरून.
हा.
तू सांगितलं होतं का त्याला?
नाही, मी ऑर्डर केला होता.
तू ऑर्डर केलं होतं?
हा.
तुझ्या फोनवरून तू ऑर्डर केलंय का?
हा.
मला वाटलं खरंच मामाने दिलं का काय.
हवा लय भारी गाणे.
अरे बाप रे बाप,
थांबा ना एक मिनिट पप्पा.
काय त्याच्यात अजून?
हे काय? हे
अरे हे पा त्याचं हे पाणी आहे, फुगे उडवायचं.
ही वाटी.
या हा
थांबा पप्पा, थांबा, मी वाटीत वाटीतो.
थोडंसंच होतं.
हा.
थांब एक मिनिट थांब.
तुम्ही होता, मी करून पाहतो.
आता या वाटीमध्ये आपण थोडंसं लिक्विड घेऊया, बघूया आता किती फुगे उडतात या.
पप हा.
थांब, एवढं लिक्विड घेतलं पाय. अरे हे लिक्विड सांडू नको बरं का.
बस. हा.
हे बाय, ही गन आहे ना अशी धरायची, हे पुढं आलं पाहिजे.
हा. हा.
हा, आता हे याच्यामध्ये बुडवू आपण.
हा. हा, हे टाकलं.
ही बुडवली गन, आता हे दाबलं.
हा.
या बाय. अरे पण ते ऑपरेट होत नाही दाद्या.
इकडे बघा बरं मला. थांबा बघ,
अरे फसवलं दाद्या तुला.
दाखवा, मी करून पाहतो. मी करून पाहू का?
अरे थांब ना, या बाय ना, याच्यात ऑपरेट नाही होत गन ही. ही परत करायला लागेल दाद्या गन.
अहो पप्पा,
कशाला बोलवायचं तू ऑनलाईन करून पाय तू, ते ऑपरेटच होत नाही, ती ट्रिगर दाबली जात नाही पाय तू.
पप्पा त्याची शेण नाही काय पप्पा?
शेल बिल नाही ना त्याला, कुठं शेल आहे? थांब मी पाहतो इथं काही आहे का.
तिथून नाही खोलायचं पप्पा. पप्पा
नाही याच्यात तरी काय नाही रे,
दाखवा.
ही नकली दिली तुला, नकली.
नकली थोडी येते, पाचशेची आहे,
हा ना. अरे काय केवढ्याची बोलवली?
पाचशे रुपयाची.
पाचशे रुपयाची.
हा,
अरे तो का पैसे जास्त झाले माऊली.
दाखवा, मी ऑपरेट करून पाहतो.
कर. अरे प्युअर फासावलं तुला,
हे दाबायचं.
काही गरज नव्हती ना रे ती ऑनलाईन खरेदी करायची. हा मला सांगायचं, मी नाशिकवरून घेऊन आलो असतो ना तुला. खाली सांडल, थांब. हा ट्रिगर दाबून पाय, दाबती का?
अहो पप्पा, हे वाटायचं असतं याच्यात. मग हा.
याच्यात? अरे याच्यात जरी वतलं, ऐक, हिची ही जी ट्रिगर आहे ना, ही ही दाबली जात नाही ना.
हा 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 थांबा बरं, पाहू द्या.
ते वतून करतो काय आता वतायला? हे खोलत पण नाही दाद्या.
एक काम करायचं का?
काय?
पाहून घ्या बरं त्याच्यामध्ये.
ये बाय, आता याच्यात फॅन आहे. बाय, हे खोललं.
हा
ये बाय, याच्यात हा फॅन आहे.
हा दाखवा.
ये बाय, याच्यात फॅन आहे पहा.
हा
हे ट्रिगर दाबल्यावर फिरला तर पाहिजे ना.
अहो ते का फिरत नाही माहिती का?
हां
त्याच्यातून असं ओतलं ना, ते असं याच्यातून ओतायचं बरं का.
हां
ओतल्यावर ते असं याच्यावर पंख्यावर उठ याच्यावर गेलं ना, असं गोल गोल फिंगलं ना ते फुगा, मग उडत ते.
हां हां. अरे ते फिरायला ही ट्रिगर दाबली गेली पाहिजे ना, ही दाबत नाही पाय ना. हे बाय, कुठं पंखा सुद्धा फिरत नाही, ती मुळात ती दाबलीच जात नाही दाद्या. काही बोली तो वस्तू तुम्हाला सांगायचं ना, थांब ते सांडल पाणी, थांब मला पाहू दे आता याला काही उपाय आहे का. काहीच फिरत नाही दाद्या.
पाहू दे बरं मला.
तो तो पार्सलवाला गेलाय का?
पार्सलवाला गेलाय ना.
आता ही त्याला परत करायला लागल. काहीच कामाचे नाही. पाचशे रुपये फालतूचे गेले, पाचशे रुपये आपले परत बोलून घ्यायला लागल. हे ऑनलाईन खरेदी केलं का या असंच गमती होत्या दाद्या.
पाहू दे बरं,
पाय बरं आता तू एवढा हौसानं बोलवली गन, बबल गन कुठंच ऑपरेट होत नाही. हे बाय, किती दाब पाय तू.
दाखवा बरं, दाबून पाय.
हा दाबून पाय ना तू
ते कोपऱ्यात पा बरं कसं होतंय ते.
ते. अरे ऑपरेटिंगला हे ट्रिगर दाबत नाही तर ते कसं होईल सांग. ते दाबतच नाही ना, तेव्हा तो फॅन फिरायला पाहिजे. ते दाबल्यावर आहे ना
अटकलाय तो फुगा.
तो फॅन फिरायला पाहिजे, दाबत नाही ते.
मी खोललंय त्याचे शेर धुवायचे. हा
अरे अरे थांब थांब, कळालं कळालं. हे खोलायचं, याचे शेल टाकायचे दाद्या. या बाय, इथं शेल टाकायचे दोन, तेव्हा ते चालू होईल.
ते
वय घरामध्ये जाय, शेल घेऊन ये पाटक्यान. आत्ताशी कळालं मी तरी म्हणलो फसवणूक तर काही केली नाही बरं का, माझंच चुकलं याच्यात, मला काही कळालं नाही. इथं दोन शेल राहत्या, त्याला काही शेल सापडाना, मलाच आणावं लागल.
पप्पा पप्पा मी शेल आणले दादा.
चाल इकडे. अरे बसतील का? कशा कशाचे शेल काढले?
बा पाहिला. हा टीव्हीच्या रिमोटचे.
कशाचे शेल काढले? टीव्हीच्या रिमोटचे पण. अरे हे शेल लहान झाले. हे बाय, हे बाय, हे लहान झाले, मोठे लागल. घड्याळाचे शेल लागल याला, घड्याळाचे. हे नाही चालणार. वय घड्याळाची घेऊन ये. थांब मीच आणतो काढून, इथं बस.
चायली एवढी महाग गन, पण त्याचे शेलच नाही आता. पण त्याचे शेलच पाहिजे होते. पप्पा लवकर या ना.
काय? हा आलो आलो.
अरे दोन गाड्या होते आपल्या घरात ना, दोन्हींचा एक एक शेल काढला.
हा.
या बाय, या असे मोठे शेल लागत आहे याला. हे
मग पटकन जोड त्याला.
हे बाय, हे प्लस मायनस राहते याला. ते या बाय, हे असं जोडायचं. हां, हे या या असं जोडायचं.
हा. शेल
अरे पण तरी पण याच्यात फॉल्टच आहे दाद्या,
दाखवा.
तरी पण फॉल्टच आहे याच्यात.
आओ अहो या बॉक्सात घालायला पाहिजे.
थांब एक मिनिट, या क्लिपला पाहू दे काही आहे का. नाही रे, थांब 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 एक मिनिट.
हिला याला
याला तीन शेल लागत आहे दाद्या.
ते शेल का?
मग दहा दहा रुपयाला एक शेल मानल्यावर तीस रुपयाचे शेलच लागतील याला. एक मिनिट, या बाय, हा इकडे टाकला. हा
हा
या बाय, हा इथं एक टाकला.
हा बर का. हा चला
आता अजून एक शेल लागल दाद्या. हे दोन शेल तर इथंच गेले, तिसरा शेल टाकायला लागल आता इथे एक.
नाही ना पटक्यात पप्पा.
नाही, चार लागत आहे, चार.
चार आपल्या घरी नाही, आता काय करायचं?
हे बाय, चार शेल लागत याला. याच्यात बी दोन टाका लागल. आता आहे ना आपण काय करू, गावात जाऊ आणि शेल घेऊन येऊ.
हा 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 आता ट्राय करून पहा बरं.
आता ट्राय कस काय होईल, त्याच्यात शेल अजून दोन टाकायला लागल ना.
थांबा बरं,
पाय, तुला काही विश्वासच नाही माझ्यावर.
थांबा एक होत
करून पाय, उडणारच नाही, चालणारच नाही तर
आटकून बसेल ती.
जाऊ दे. आता ही गणितच ठेवू आणि गावामध्ये जाऊन शेल घेऊन येऊ आपण.
हा
हा
हा याला याचं टक्कल लावा ना.
राहू दे इथं, मम्मी हाय इथं.
चला.
चल पटकन जाऊ गावातून शेल घेऊन येऊ. हात धर.